आपण बऱ्याचशा बांबू यशोगाथामधून ऐकतो, पाहतो की बांबूमधून फार लाखोचं उत्पन्न होतं, पण शेतकऱ्याला ते हातात मिळत नाही. आता आपण जी समोरचे जे सगळे हे जे बाग बघतोय, ही जी डोक्याला लावायची क्लिप असेल, या बांगड्या असतील, हे कानात घालायचे असतील, हे सगळं बांबूपासून बनवलेलं आहे. हारसुद्धा बांबूपासून बनवलेला आहे. आणि हे करणं साधारण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शक्यच नाही. त्या कारणानं जे काही पेपरवरती दाखवले जातं की बांबूपासून इतक्या इतक्या लाखो रुपयाचं उत्पन्न शेतकऱ्यांना मिळू शकतं, तर ते शेतकऱ्यांना न मिळता ते साहजिकच जे मेहनत करतं किंवा ज्याच्याकडे ती कला आहे, जे की आपले आता हे मनोहर भाऊ दिसतात समोर शाहीनबाग सगुणा बागचे, तर त्यांच्याकडे ती कला आहे. इथं आपल्याला वेगवेगळे जे कानातले घातलेले दिसतात ते, तर हे सगळे डिझाईन त्यांनी स्वतः हाताने तयार केलेले आहेत आणि विक्री ठेवलेले. याची प्रत्यक्ष किंमत एक दोनशे ते अडीचशे रुपये अशा दरामध्ये इथे हे विक्री ठेवलेले आहे. आणि विशेष करून सर्व तुम्हाला जरी वाटत नसतील तरी हे सगळे बांबूचेच आहेत. त्याच्यामध्ये टोपले असतील, त्यानंतर होल्डर असतील. आता इथे ही या भावाची खरेदी चालू आहे. तर मुंबईच्या जवळ असल्याकारणानं बऱ्यापैकी बऱ्याच भागामधून, शहरी भागामधून जे गिराईक आहेत तो गिराईक वर्ग येतो आणि त्यांनाही आवडीच असतं. समोर जर आपण बघताय तर जे हार आहे, या हारची किंमत आठशे रुपये अशी आहे. आणि विशेष करून पूर्णची पूर्ण हा हार फक्त आणि फक्त बांबूपासून बनवलेला आहे. तर नक्कीच गडकरी साहेब म्हणत असतील किंवा पाशा पटेल साहेब म्हणत असतील की बांबूमधून लाखो रुपये उत्पन्न मिळतं, साहजिकच ह्या अशा प्रकारे जर केलं तर उत्पन्न मिळू शकतं, पण ते साधारण आता तरी साधारण शेतकऱ्याचं काम हे राहिलेलं नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा बांबूच्या बाबतीतला अनुभव कसा आहे नक्कीच कमेंटमध्ये लिहा. बांबूमध्ये खूप फार ताकद आहे. बांबू हा देशाची अर्थव्यवस्था बदलणारा सुद्धा घटक होऊ शकतो, पण त्याचं जे तयार काय म्हणू आपण त्याला, त्याची प्रक्रिया उद्योग असतील किंवा मग ज्याबाबत बोलतात सगळेजण ते कुठलाही उद्योग, त्यातून इथेनॉल असेल किंवा मग काय काय असेल तर त्याबद्दल अजून नाही आहे. तर कागद काढायचा कारखाना जरी म्हणलं तर ते गडचिरोलीला आहे, तोही आपल्या भागात नाही आहे, नेऊन घालणं आपल्याला परवडत नाही. त्यामुळं बांबूमधून आपण जरा थोडं पैशाच्या मानाने कमी कमाई करतो, पण काही शेतकरी असतील जे की सगुणा बागवाले आणि त्यांना साथ देणारे मनोहर भाऊ असे जे आहेत, जे बोटावर मोजण्या इतकेच असतील, पण ते चांगली कमाई यातून करू शकतात. तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या कानातले आणि गळ्यातले हार तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगायला विसरू नका. तर थांबतो, राम राम.